सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean पिकाच्या बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. सध्या बाजारात soyabean पिकाची आवक घटल्यामुळे soyabean पिकाची मागणी वाढलेली आहे. तसेच पाम तेलाचे भाव वाढल्यामुळे पर्यायी soyabean पिकाच्या तेलाचे भाव वाढायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे soyabean ला मागणी वाढलेली असून soyabean पिकाच्या बाजारभावात वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. एवढेच नव्हे तर येत्या 10 दिवसात soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. सध्या आपल्या जिल्ह्यात soyabean पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे माजलगाव. आवक 429 क्विंटलची, कमीत कमी दर 3751 रुपये, जास्तीत जास्त दर 4121 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4150 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 4147 रुपये, जास्तीत जास्त दर 4176 रुपये, तर सर्वसाधारण दर 4165 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 4150 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 3963 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4115 रुपये, तर सर्वसाधारण दर 4057 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 312 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4411 रुपये, तर सर्वसाधारण दर 4308 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक 610 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4560 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक 9334 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4368 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.